चंद्रजी पवार, पक्ष तालुका अध्यक्ष, माननीय आशिषजी पाटील साहेब, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस त्यांचे नेते अजितजी असून तुमच्यासारखं त्यांनी इंजिनियर नोकरी सोडून कृषी क्षेत्रामध्ये पहिल्यांदा त्यांनी त्यांच्या गावी गव्हाण येथे अंगूरचा मळा स्वतः कष्ट स्वतः त्या वावरात थांबून त्यांनी कष्ट उपसले आहेत आणि ते इतके अभ्यासू आहेत की मोठे मोठे त्या ठिकाणी इंग्लिश मुद्द्याला जाता ते कष्ट आदरणीय आशिषजी पाटील साहेबांकडून या ठिकाणी ओळख आहेत. काय पिळा पडतात आणि मलाही माहित आहे.
पण उदगीरच्या 72 मतदारांनी, उदगीरच्या नागरिकांनी त्या ठिकाणी जाऊन त्या कोल्हापूरहून ते भंगार घ्यायला आलेल्या कंपनीच्या लोकांना सांगितलं, खबरदार खबरदार जरी आमच्या इथल्या मशिनरीला कोणी हात लावाल तर. हा आमचा स्वाभिमान आहे, आमची अस्मिता आहे उदगीरची डेअरी. हा आमचा अभिमानाचा प्रकल्प आहे. जो माझा मामा कुठल्या तरी तांड्यावर, डोंगरावर, कपारीमध्ये कुठेतरी म्हैस गाय चारतो, त्याच्या दुधाला आधार देण्यासाठी, त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी.
आश्वासनाचा त्यांना विसर पडलेला आहे आणि आपण त्यांना आपण हक्कानं आपले प्रश्न सोडवतील म्हणून त्या ठिकाणी विश्वासानं पाठवलो, त्यांनी ते आदरणीय शरदचंद्र.
ही आमची मागणी आहे. तुम्ही सर्वांनी स्वाभिमान गहाण न करता आता लोकांनी पैशाच्या पुढे या बॅनरला इकडे तिकडे न बसता लोक, आम्ही बी, मी बी इंजिनियर आहोत, माझं पेटे पुढे जाईल, पण आम्ही तरी सांगितलं आम्ही इंजिनियर आहोत म्हणून. तर असे आपले सर्व तरुण मंडळी हे कुठेतरी काहीतरी गैरसमज. मारुतीरावजी पांडे साहेब, मुक्तेश्वररावजी पाटील एवढे, त्याचबरोबरीनं या नगरीचे शहराध्यक्ष काँग्रेसचे महेश भैया गुरुशेट्टीजी, दत्ताभाऊ पवार, आनंद सर आणि सर्व मित्रांनो, मागच्या 4 दिवसापासून आम्ही उदगीर आणि जळकोट परिसरामध्ये.